हितेंद्र ठाकूरांच्या विरोधात पोकळ शिमगा. नमस्कार, मी रेणुका नाडकर आणि आपण पाहताय Samarthan Live. palghar Lok Sabha जिंकण्याची रणनीती स्वीकारण्याऐवजी हितेंद्र ठाकूरांच्या विरोधात पोकळ शिमगा करून ते काँग्रेसला अपयशाच्या खाईत लोटत आहेत. राहुल गांधींच्या विचाराला, भूमिकेला जनाधार आहे, परंतु तो जनाधार मतपेटीत उतरवण्याची जबाबदारी ज्या काँग्रेसच्या पदाधिकाऱ्यांची आहे ते काँग्रेसचे पदाधिकारी बालिशपणे आपला अहंकार जोपासून विरोधी भारतीय जनता पक्षाला अधिक मजबूत करत आहेत. palghar लोकसभा मतदारसंघामध्ये भाजप, अपक्ष हितेंद्र ठाकूर आणि महाविकास आघाडी यांची तिरंगी लढत होईल असं चित्र स्पष्ट आहे. पाहुयात यावरील हा खास रिपोर्ट. भाजप हितेंद्र ठाकूर यांचे समर्थन मिळवण्यासाठी प्रयत्नशील आहे. दुसऱ्या बाजूला महाविकास आघाडी एक लोकसभा जिंकण्यासाठी आणि भाजपची एक लोकसभा कमी करण्यासाठी हितेंद्र ठाकूरांना महाविकास आघाडीतून लोकसभा सोडण्यासाठी विचार करत आहे. परंतु पालघरमध्ये काँग्रेसचे नेते हितेंद्र ठाकूरांना विरोध करून पक्षाला आणि महाविकास आघाडीला अपयशाच्या दारात उभे करत आहेत. palghar लोकसभा मतदारसंघामध्ये एकूण 20,73,146 मतदार आहेत. या एकूण मतदारांमध्ये संपूर्ण palghar लोकसभा मतदारसंघात काँग्रेस म्हणून मताधिक्य मिळवण्याची क्षमता 1 लाखापेक्षा अधिक नाही. अशा विदारक परिस्थितीतील काँग्रेसचे पदाधिकारी 6 लाख मतदान मिळवण्याची क्षमता असलेल्या बहुजन विकास आघाडीला उमेदवारी देण्यास किंबहुना महाविकास आघाडीमध्ये हितेंद्र ठाकूरांना घेण्यास विरोध दर्शवत आहेत. या भूमिकेवरून हितेंद्र ठाकूरांना विरोध दर्शवणाऱ्या त्या त्या नेत्यांची बौद्धिक काय कुवत आहे, राजकीय काय जाण आहे, हे चित्र स्पष्ट होते. परंतु आपण खूप मोठा राजकीय पराक्रम करतोय असे चित्र तयार करून काँग्रेसचे काही नेते महाविकास आघाडीमध्ये हितेंद्र ठाकूर यांना घेण्यासाठी किंवा महाविकास आघाडीतून हितेंद्र ठाकूर यांच्या पक्षाला उमेदवारी देण्यासाठी विरोध दर्शवत आहेत. देशपातळीवर भाजपच्या विरोधात राहुल गांधी जी भूमिका आणि धोरण मांडत आहेत त्याला लोकांचं समर्थन मिळत आहे, परंतु लोकांचं समर्थन मतपेटीत जाऊ नये अशी भूमिका काँग्रेसच्या नेत्यांकडूनच घेतली जात आहे. एकतर हितेंद्र ठाकूर हे एका स्वतंत्र पक्षाचे स्वतंत्र नेते आहेत. त्यांच्याकडे संपूर्ण palghar लोकसभा मतदारसंघात किमान 6 लाख इतकं मताधिक्य आहे. इतक्या सक्षम पक्षाला आणि नेत्याला विरोध करून काँग्रेसचे नेते अपयश स्वीकारण्याची आणि भाजपला palghar लोकसभा सहज जिंकून देण्याची भूमिका घेत आहे. सध्या हितेंद्र ठाकूर यांना महायुतीमध्ये येण्यासाठी भाजप आग्रह करत आहे. भाजपला हितेंद्र ठाकूर सोबत राहिले तर विजय निश्चित आहे याची खात्री आहे. परंतु हे राजकीय समीकरण समजून घेऊन भूमिका मांडण्याची बौद्धिक कुवत काँग्रेसच्या नेत्यांकडे नसल्याचे चित्र आता पुढे येत आहे. सध्या vasai सह palghar ग्रामीणमध्ये आमचा हितेंद्र ठाकूरांना विरोध आहे अशा भूमिकेचा प्रचंड प्रचार आणि प्रसार करून घेतला जात आहे. एकूण परिस्थितीत हितेंद्र ठाकूरांच्या विरोधात काँग्रेसच्या नेत्यांनी मांडलेला विरोध म्हणजे केवळ पोकळ शिमगा आहे.
कारण ज्या नेत्यांनी ठाकूरांना महाविकास आघाडीत घेण्यास विरोध केला आहे त्या नेत्यांकडे palghar लोकसभा मतदारसंघात काँग्रेसकडे मतदान घेण्याची काय क्षमता आहे, याचं काय विश्लेषण आहे आणि काँग्रेससोबत कोण आहे ज्यांच्यामुळे 6 लाखांपेक्षा अधिक मतं महाविकास आघाडीचा उमेदवार घेऊ शकतो, अशी विदारक प्रश्नांची उत्तरं ज्या काँग्रेसच्या नेत्यांकडे नाहीत, असे काँग्रेसचे नेते सध्या हितेंद्र ठाकूरांच्या विरोधात पोकळ शिमगा करून महाविकास आघाडीला अपयशाच्या वाटेवर उभं करत आहेत. प्रत्यक्षात राजकीय वाटाघाटी लवकरच सुरू होतील. त्यानंतर काँग्रेस काय भूमिका घेतो आणि हितेंद्र ठाकूर काय निर्णय घेतात यावर palghar लोकसभेच्या निवडणुकीचे चित्र ठरणार आहे. अशाच विविध विषयांवरील सविस्तर तपशील जाणून घेण्यासाठी Samarthan Liveला सबस्क्राईब करा आणि बेल बटन दाबा. धन्यवाद.